ही दृश्य सध्या आपण पाहतोय मस्साजोग गावामध्ये थेटपणे आपण सध्या आलेलो आहोत आणि पाण्याच्या टाकीवरती चढून संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay deshmukh यांनी आंदोलन सुरू केलं आहे. ग्रामस्थ सुद्धा त्यांच्यासोबत या आंदोलनात सहभागी झाले आहे. पाण्याच्या टाकीवरती ग्रामस्थ सुद्धा चढले आहेत आणि आता Dhananjay deshmukh यांची मनधरणी करण्यासाठी पोलीस सुद्धा याच पाण्याच्या टाकीवरती चढण्याचा प्रयत्न करतायत. पाण्याच्या टाकीवरती जाऊन त्यांची समजूत काढून त्यांना आंदोलनातून मागे फिरण्याची विनंती करण्यासाठी पोलीस वर जाताना दिसत आहेत, परंतु ग्रामस्थ आपण पाहतोय ग्रामस्थ या ठिकाणी आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी पोलिसांना वर येऊ देऊ नका असं ते इतर ग्रामस्थांना सांगतायत. त्यामुळे आता पोलीस नेमकं वरती जाऊ शकतील का, ते कशी समजूत काढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास ह्या संपूर्ण आंदोलनावरती आपली नजर आहे आणि सध्या आपण पाहतोय की पोलीस वर जाताना दिसत आहेत, पाण्याच्या टाकीवरती ते चढताना दिसत आहेत आणि त्या ठिकाणीच संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay deshmukh सध्या या पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. शोले स्टाईल आंदोलनच त्यांनी सध्या पुकारलेलं आहे. त्यांची मागणी आहे की वाल्मिक कराडला मकोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई केली जावी, 302 अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. विनोद जिरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. विनोद, आपण सध्या पाहतोय की अतिशय आक्रमक असं वातावरण या ठिकाणी दिसतंय. पोलिसांनाही वर जाऊ न देण्याचं ग्रामस्थांकडून प्रयत्न सुरू आहेत. नेमकं तिथली परिस्थिती कशी आहे?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी तणावाची परिस्थिती पाहायला मिळते. एकूणच Dhananjay deshmukh यांनी मोबाईलच्या टावरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा काल दिला होता. मात्र त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असल्यानं या ठिकाणी मस्साजोग गावातील पाण्याच्या टाकीवर चढून Dhananjay deshmukh यांच्यासह नातेवाईकांनी आंदोलन सुरू केलं आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतरांवर 302 नुसार कारवाई करावी, मकोका कायद्यानुसार कारवाई करावी, त्याचबरोबर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, जो तपास सुरू आहे सीआयडी आणि एसआयटी कडून त्याची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी, यासह विविध मागण्या घेऊन या ठिकाणी Dhananjay deshmukh आक्रमक झालेले, आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
एकंदरीतच आपण या ठिकाणी बघतोय की सगळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत, परंतु याच ठिकाणी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil सुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि त्यांनी काही क्षणापूर्वीच फोनवरून Dhananjay deshmukh यांना खाली येण्याची विनंती सुद्धा केली. नेमकं त्यांच्या विनंतीला सुद्धा अजून Dhananjay deshmukh हे प्रतिसाद देताना दिसत नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.